हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आमच्या भावांना बहिणींना शुभ सकाळ. काय चाललंय वय? झालंय का नाही मग चहा पाणी? हा, चला तसं तुमच्या संगीत ताईचं इकडे चाललाय मस्तच पैकी. आज करायचंय काहीतरी झान झान चाम चाम श्याम श्याम. काय करायचंय करूया काहीतरी. ते म्हणा संगीत ताई आज काय मटण करायला का काय? लय दिवस झालं मटण नाही केलं, काय नाही. चुलीवरलं मस्त पैकी बाजरीच्या भाकरीन मटणाचा रस्सा. हाय काय भांड बहिण? कोणा कोणाला खाऊ वाटलाय माझ्या हातचा बाई? नाही केला आज तसं तर खिमाच करायचं होतं बरं का. मला असं वाटलं होतं मस्तपैकी खिमा आणावा तर. आणि याच्यामध्ये अद्रक लसण कोथिंबीर टमाटर टाकून छानपैकी करावं तर. आता सध्या थोडी कणकण चालू आहे. कणकण म्हणजे पैशाची चणचण चालू आहे. कणकण चणचण म्हणून आहे ना नाही बघा. आता मटण आणायचं म्हणलं तर भावंड बहिण 500ची नोट जाती, 500ची जाती का ना? खरं खरं सांगा होय. एक एक 500ची नोट जातीच. माल मसाला त्याच्यासोबत सगळं धरून सही ना. खरे का खोटे होय सांगा. तर त्याच्यामुळं काय आज काय मटण बिटन नाही. मग आज आपण मस्तपैकी बनणार आहे होतं एक टांका मुर्गा बनणार आहेत आपण. गावाकडचं मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला दाखवायली बरं का, मी कशी बनवते आणि कसं नाही. झालंय असं बरेच दिवस झालं वांग नाही खाल्लं चुलीवरलं. आणि याच्यात बोंबील पण टाकायचे होते मला, पण म्हणलं जाऊ द्या बोंबील नका. तर मी घेतलंय थोडं खोबरं, बघू शकताय. कांदा भाजून घेतला एक भावंड बहीण, हे बघा कांदा भाजून घेतला एक, खोबरं घेतलंय थोडं, थोडे शेंगदाणे घेतले आहेत, थोडं लसूण. असं मस्तपैकी आजचा आपला बेत आहे. हो जाना तेरा दिल जाना. तर इकडे मी खोबरं पण भाजलंय, कांदा पण भाजला एक, इकडे शेंगदाणे भाजायला लागले भावना बहिणो, आहे का. आणि हे इकडं आपले घेतलेले आहेत आपलं कांदेच म्हणते बाई, एक टमाटर घेतलेलं आहे. हे वांगे असे मस्त गावाकडचे काटाळ वांगे आहेत बरं का, आहे का. काटाळ वांगे म्हणतान म्हणतान तोडून कुरूप करून बसले की भावाला भावना बहिण मी हाताला कुरूप झालंय माझ्या हाताला. तू म्हणता ना हा तुला चोरतीस ना वांगे, त्याच्यामुळं झालंय. तर भावना बहिण हे बघा कुठे गेलं ते कॅमेरा, अरे देवा. हे बघा हे इथं मला काटा घुसलाय, कायचा माहिती आहे का, याचा आपलं नाही का वांग्याचा, तेव्हा नव्हते का मी चोरून आणले होते, हा त्याचा. थांबा.
तर दिसते का नाही मी उलटा कॅमेरा धरलेला भावना बहिण? हे बघा इथं ना काटा घुसलाय तर कुरूप झालंय. कुरूप कुरूप माहिती आहे ना तुम्हाला कसं राहते? तर ते काटा त्याच्यातच राहतोय आणि पूर्ण निब्बर होतंय कातड. तर मग असं झालंय, एवढा सलतोय ना तो काटा. तर सांगा जर औषध असलं काही तर वांग्याचा काटा आहे ना, निघा नाही ना काय व्हाय नाही. तुम्ही म्हणता ना हा लय वांगे चोरून आणतीस ना, बस मग आता ही सजा आहे तुला, आहे की नाही? तुम्ही असंच म्हणता ना, मला माहित आहे काही लोक. हा मला एक सांगायचं तुम्हाला की काही लोक काय बोलतात माहिती आहे का मला मला की लय शिवे देती, लय शिवे देती, घाण अश्लील बोलते. तर भांड बहीण मला एवढं सांगा, मी बळच बोलते का कोणाला असली किंवा मी बळच शिव्या देते का? हा समोरचा बोलतोय की गाऊन वर करून दाखव. समोरचा बोलतोय तू अशी आहे तू तशी आहे, बळच घेणं देण्याचं बळच म्हणजे कुठल्या कुठं बळच. जेव्हा तुम्ही बोलता ना तेव्हाच मी बोलन ना. मी काय पागल आहे का बळच कोणाला पण काही बोलायला? होय भांड बहिण, म्हणजे तुम्ही कमेंट टाकता हा, आज इथं गेलती का, आज तिथं गेलती का, काही पण म्हणजे उचलायची जीवन लावायची टाळाला होय, असं नाही ना. आणि मग आम्ही बोललो तर मग किती राग येतोय तुम्हाला? मग काय म्हणतात लय असलील बोलते, आम्हाला पण राग येत असन. तर असे काही लोकच बघा. त्या दिवशी एक जणाने म्हणजे तुम्ही बोला ना, असं नाही की तुम्ही नाही नाही बोलायचं. सगळ्याला इथं कसं आहे, इथं बोलायला सगळ्यांना अधिकार आहे, सगळे बोलू शकतात, आहे की नाही? ही लोकशाही हुकुमशाही नाही आहे ना, सगळ्यांना बोलायचा अधिकार आहे. काय बोलायचा नियम नाही तुम्हाला, उचलायची जीप काय लावायची टाळाला. त्या दिवशी ते एक जण मला काय म्हणला माहितीये का की रोज किती घेतीस उरावर? आता तुम्ही सांगा भांडण बिंडणं हे बोलायची पद्धत आहे का सांगा बरं? हा सोशल मीडिया ठीक आहे, सोशल मीडिया इथं काय एक जण नाहीये, पण अरे तुम्ही भाकर खातात का गु खातात का शेण खाताय? लोकांच्या लेकी मातीला असं घाण घाण बोलायला बघायचं आहे तर बघा व्हिडिओ, नाही तर वर ढकला ना, नाही तर आम्हाला ब्लॉक करून टाका. आम्ही तुम्हाला म्हणतो का आमचे व्हिडिओ बघा? तुम्हीच येतान पूर्ण व्हिडिओ पण बघतान, नाही त्याच्यामध्ये तमाशा दिसला एखादा भाजी भाकरीचा व्हिडिओ करीत असले केला तर त्याच्यात कमी काढणार, अशीच करती तशीच करती, याचं मटण खाती त्याचं मटण खाती, ठीक आहे, डुकराचं मटण खाती, कुठं बायलाचं मटण खाती, कुठं मसाडीचं मटण खाती, ठीक आहे, ते एक गोष्ट झाली बाबा, तुमच्या मनात आहे तुम्ही बोलतात. हा अजून काय, आज धंदा किती झाला, आज किती उरं घेतले? अरे उरं घेतले असते धंदे करत बसले असते तर इथं चुलीपाशी बसलेच नसते ना. म्हणजे तुम्हाला कुंकुण पण कमेंट टाकायची म्हणजे टाकायची. जर चांगला व्हिडिओ केला तिकडून पण त्याला पण भाकरी कोड्याच्याला पण नाव ठेवतात. जर एखादा मग भांडणाचं तुम्हाला भांडणाचे व्हिडिओ लागते तिथं लोकाला तमाशा, मग भांडणाच्या व्हिडिओ मध्ये पण याला तमाशा दाखवायची, हेच हाई आणि आदतच हाईन, असंच हाईन तसंच हाईन.
असं भावना बहिणी, चला मी आणते वाटून आता हे. तर आता एक टमाटर चिरलंय मी, तेल टाकलं याच्यामध्ये. इकडे मी काय केलंय, मसाला आणलाय काढून, हे बघा, हे का. आणि आता थोडं टमाटर भाजून घेऊ आपण. तर आता मसाला घेतलाय मी, तुम्हाला दाखवते भावना बहिणी. हे बघा, ही घेतली आपली परवीन कांदा लसूण मसाला, हळद, हे घरचा मसाला आणि हे लाल तिखट. टमाटर आपलं मस्तपैकी भाजलंय, लगेच त्याच्यामध्ये टाकून देऊया मसाला पण. आता टाकते का टमाटे, आपलं टमाटेच नसते बाई, वांगे. आणि याला हलवून घेऊ मस्तपैकी. आणि याला ना तर थोडं तेल सुटूस तर म्हणजे असंच आपल्याला परतून घ्यायचंय आता ह्या. याला आपण झाकून ठेवूया 5 मिनिटं. तर हा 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 बघू शकताय भावांनो बहिणो, याला म्हणतात वांग झणझणीत चमचमीत छमछमी आहे का नाही, मस्तच पैकी गावाकडचं झणझण चमचम छमछम, आणि ते पण चुलीवरलं. आता याला जर तुम्ही असं सुक्क जर खायचं असेल तुम्हाला भरीव याला म्हणजे सुक्क, तर तुम्ही हे सुक्क पण खाऊ शकता. तांदळाची भाकर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती सोबत पण खाऊ शकताय. पण आपल्याला रस्सा करायचा थोडा. आई शपथ काय भारी वास यायला राव, याच्यामध्ये मटण पाहिजे होतं ना राव, काय मस्त झाला असतं राव. मटण खिमा, माझ्या तोंडात पाणी यायला लागलं हे बाबा. तर ही खास बात आहे आपल्या चुलीवरल्या जेवणामध्ये जे खमंगपणा येतोय आणि जे याच्यामध्ये येतोय का ते गॅसच्या याच्यामध्ये कधीच नाही येत. खरी गोष्ट सांगायची भावना बहिण म्हणजे तुम्हाला, तर अशी ही गोष्ट आहे. असं मस्तपैकी आता आपल्याला हे या 5 मिनिटं काम ठेवायचं माहिती आहे का, काय की ना पूर्ण मसाला लागत आता त्याला, त्याच्यामुळे ठेवायचं. आता तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी टाका. आता माझ्याकडे काय गरम पाणी नाही, पण मी तसंच टाकायला लागले आपलं गार पाणी, आहे की नाही, खरं का खोटं, जे खरी गोष्ट ते सांगते. पण तुम्ही गरम पाणी टाका, गरम पाणी टाकलं ना तुमच्या भाजीची चव जी आहे तीच राहणार. तर मस्तपैकी आपल्यावर वांग मस्तपैकी पाणी म्हणजे तेल सोडलेलं आहे. आता थोडं थोडं मी गरम पाणी बरं का वर, म्हणलं आपल्या भाजीची चव नाही बिघडायला पाहिजे है ना. एवढ्या मेहनतीने केले भावना बहिणो, ते जरा सकत करायचं आपल्याला एकदम छानपैकी. हा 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 काय म्हणलं? चांगली केली ना, मस्त केली बाबा 1.5 ग्रामची. चांगली गोष्ट आहे. उमेश आला भांडण बहिण. हा बघा, उमेश दादाने आपल्या बाळी केली कानातली आणि काय म्हणतोय मला 500 रुपये. आता तुम्ही सांगा त्याला, मला पार्टी दे मला. आज कॅफे मध्ये नेणार तो बघा कसा पळून चाललाय बघा. आहे का? हा
येऊ का बाई?
पाहिलं ना, कॅफे मध्ये नाही मला पार्टी दे म्हणला. हा कशाचे लेकर हे आहे का तिथं सांगा तुम्हीच. भांडण बहीण तुम्हीच सांगा आता. लोन घ्या ना मग, घेणार आहे काम घ्या ना.
अरे बाबा ते पैसे इकडे खर्ची दे आणि मला सांगितलं बाबा रिकामा का मग तू काय मानणार नाही तर ते पुरे पगार इकडे उडी दे.
ते म्हणे बाबा उमेश म्हणलाय म्हणे मला लोन.
उमेश काय म्हणते, उमेशचे हप्ते भरले, उमेशने हप्ते भरले नाही, तू कशी आहे मग तू रिकामा काय म्हणते ते पुरे पगार इकडे उडी ना बाई.
अरे उमशे फक्त त्या जिम्मेदारी घ्यायची ना.
अरे नाही त्याला हे लागत आहे, मी घेतलं एकदा मग.
घेतलंय, जिम्मेदारी लागती म्हणले फक्त.
नका नका.
काय राव.
त्याला म्हणलं ना काहीतरी मदत करू लागा. त्याला म्हणलं आपण बिझनेस एक स्टार्ट करू, आपला नाश्ता पोह्याचा नाश्ता सेंटर. तर हसत येत मायावरती, मला म्हणते येडी झाली म्हणते ती. भांड बहिण तुम्ही सांगा, मी येडी दिसते का हो यांना? आता जर आपण मेहनत केली, आता जर आपण इन्व्हेस्ट केलं तरच आपल्याला पुढं काम येईल ना भांड बनू. आणि सक्सेस काही एकदा म्हणजे अशी एकटीच भेटती का? त्याला टाइम काहीतरी लागतोय ना. होय भांड बहिण, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, सांगा बरं. बघायची मस्त भाकर फुगले का? टम टम चपात्या नाही फुगत माझ्यावाल्या, चपात्या येत नाहीत आपल्याला. चपात्याची ना आपली दुश्मनी आहे, त्याच्यामुळे चपात्या फुगत नाही, चपात्या जळतात माझ्यावर. भाकऱ्या माझ्या मित्रिणी आहेत. तर सगळेजण हसतात भावानं बहीण मला, मला म्हणतात येडी झाली ही, यंटम झाली म्हणतात, काही बघायला लागली. बघा आता आहे का, सांगा तुम्ही सांगा आता. कोणीच मनावर घ्या ना, ना दाजी ना उमेश भाऊ ना कोणीच. सगळेजण मला तसंच म्हणतात, मला मदत करू लागा रे जशी मी म्हणते त्यांना जास्त मी म्हणते मला फक्त मदत करू लागा रे थोडी. मग म्हणजे हेच समजा आता जागा हे पाहायला नाश्ता सेंटर थोडंफार समजा. तर बोलतात बस ना गपचिप घरी, पागल झालीस म्हणते तू. टाका मग एक एक कमेंट.